आपण अनेकदा विचार करतो, चांगली माणसं दुःखात का जगतात आणि चुकीच्या मार्गाने गेलेल्यांना यश का मिळते? गीता या प्रश्नाला एक गहन उत्तर देते. गीतेनुसार विश्वात एक अदृश्य न्यायव्यवस्था आहे, जी प्रत्येक कृतीचं संतुलन राखते. प्रत्येक विचार, भावना आणि कृती हे कर्म नावाचं बीज आहे, ज्याचं फळ नक्की मिळतं, कधी लगेच, कधी उशिरा, कधी पुढील जन्मात. गीता सांगते की संकटे ही शिक्षा नसून आत्म्याचं शुद्धीकरण असतं. जसं सोनं आगीत तापून शुद्ध केलं जातं, तसं दुःख आपली चिकाटी, सहनशक्ती वाढवतं. अध्याय दोन, श्लोक क्रमांक चारमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, हर्ष आणि विषाद, थंडी आणि उभे क्षणिक आहेत, त्यांना धैर्याने सहन करा. आणि याचा अर्थ जीवनातील चढ उतार हे दैवी निकाल नाही, तर अनुभव आहेत. यशाबद्दल गीता वेगळी दृष्टी देते. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा हे क्षणिक आहे. खरी यशस्वीता म्हणजे आंतरिक शांतता आणि आपल्या कर्तव्यांची निष्ठेनं पूर्तता. चुकीने मिळवलेलं यश आणि क्षणिक असतं. चुकीने मिळवलेलं यश यात रिक्ततेची जाणीव सोडतं. खरा आनंद योग्य मार्गावर राहण्यात आहे, जरी संकटं आली तरीही. गीतेचा मुख्य संदेश साधा आहे, कर्म कर, पण फळाची अपेक्षा ठेवू नको. योग्य कृती करत राहा, परिणाम विश्वावर सोडा. संकटांना शिक्षा न मानता त्यांना शिकण्याची संधी म्हणून स्वीकारा. श्रद्धा, धैर्य आणि प्रामाणिकपणा शेवटी यशस्वी ठरतात. आजच्या धावपळीच्या जीवनात गीतेचं हे शिक्षण मनाला शांतता देतं. अडचणी आणि अपयशांमध्ये हा दृष्टिकोन आपल्याला मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास देतो. संयम, समता, कर्मनिष्ठ वृत्तीने जगलोच तर खरे समाधान आणि आनंद आपसूक मिळतात.